आणि थोडीशी उसंत मिळाल्यासारखं वाटलं मला. गेली जवळजवळ 25 वर्ष हा अहवाल मी सातत्याने तयार करत होतो आणि ते शांतारामभाऊ ठोंबरे खजिनदार आणि मालक साहेबांनी या अहवालाच्या माध्यमातून अल्पावधीतच जुळवाजुळव केली आणि अत्यंत चांगल्या तऱ्हेचा हा कार्य अहवाल या ठिकाणी आपल्यासमोर ठेवला. मी धन्यवाद देतो ठोंबरे साहेब, मालक साहेब आणि आमचे नवनिर्वाचित सरचिटणीस प्रशांतजी कावनकर साहेब. थोडी जबाबदारी मोठी खांद्यावर आली की आपल्याला घाबरून जावं लागतं, साहजिकच आहे. आपण गावामध्ये काम करतो, वाडीमध्ये काम करतो, गटामध्ये काम करतो आणि ज्यावेळी तालुक्याच्या पदाची जबाबदारी आपल्या खांद्यावर येते तर अखंड तालुक्याचं नेतृत्व करण्याची ही जबाबदारी असते. त्यामुळे लिहिताना आणि अखंड समाज घटकाचं आपल्याकडे लक्ष असतं. तुम्ही काय करताय, तुम्ही कसं वागताय, समाजातल्या प्रत्येक समाज बांधवापर्यंत तुम्ही कशा तऱ्हेने तुमचा संदेश पोहोचवताय, या सगळ्या गोष्टीचं निरीक्षण करताना आपण त्या पदाला परिपूर्ण ठरतोय की नाही, समाजांना काय वाटेल, हा विषय त्या ठिकाणी संपून जातो. मी माझ्या
पक्षाच्या घटनेला अधीन राहून समाजाच्या सर्वांगीण कामासाठी काम करीत आहे. सन 2023.